विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता असलेल्या मनोज सोनी यांची एक जुलै रोजी निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यानंतर राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर वसुधा बोंडे यांनी सोनी कुटुंबियांना मदतीचा हात देऊन सोनाली सोनी यांना एक लक्ष रुपयांचा धनादेश सुपूर्द केला आणि त्यांचे संपूर्ण पालकत्व स्वीकारले आहे व साडी चोळी देऊन त्यांचे सांत्वन केले. लव जिहादमध्ये आडकाठी ठरल्याने मनोज सोनी यांची हत्या केल्याचा आरोप राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केला होता. त्यानंतर त्यांनी समाजातील सर्व घटकांना सोनी यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार त्यांनी व डॉक्टर वसुधा बोंडे यांनी मनोज सोनी यांच्या पत्नी सोनाली यांना कार्यालयामध्ये बोलावून त्यांची साडी चोळी देऊन सांत्वन केलं. सोनाली ह्या आठ महिन्यांच्या गरोदर आहेत. त्यांची संपूर्ण वैद्यकीय तपासणी व प्रसूतीसुद्धा बोंडे हॉस्पिटलच्या वतीने केली जाणार आहे. यासह मातोश्री त्रिवेणीताई बोंडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर वसुधा बोंडे यांनी एक लक्ष रुपयांचा धनादेशही सोनाली यांना सुपूर्द केला.
अमरावतीमधल्या तारखेडा इथला हिंदुत्ववादी कार्यकर्ता मनोज सोनी याची जी निर्घृण हत्या झाली, त्यानंतर त्याच्या पाठीमागे त्याची आठ महिन्याची गरोदर पत्नी आहे. आज आमच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्रिवेणी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं तिचं पालकत्व घेतलेलं आहे आणि तिच्या खात्यामध्ये एक लक्ष रुपये आणि तिचं बाळंतपणाचं सगळं आमच्या हॉस्पिटलमध्ये त्याची जबाबदारी डॉक्टर वसुधा बोंडे आणि डॉक्टर सुखसोळे मॅडम आणि हॉस्पिटलने घेतलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, अमरावतीमधल्या अमरावतीच्या बाहेरच्या सर्व लोकांना, की हा मनोज मनोज सोनी अतिशय कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता होता. मागच्या श्रीरामनवमीच्या उत्सवामध्ये त्यांनी बागेश्वर धामचं प्रतिकृती तयार केलेली होती आणि पोलिसांना मी विनंती केलेली आहे की सी बी आय किंवा सी I D मार्फत त्याच्या खुनाची चौकशी व्हावी, कारण लव जिहादच्या विरोध करण्यासाठी तो सातत्यानं कार्य करत होता आणि म्हणून त्याच्या कुटुंब त्याचं कुटुंब हे आमचं कुटुंब आहे, आपल्या सर्वांचं कुटुंब आहे आणि म्हणून त्याची पत्नी सोनाली मनोज सोनी याचं सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये खातं आहे अमरावतीला, त्या खात्यामध्ये आपण परस्पर मदतीची रक्कम टाकावी.
काही लोकांनी अगोदरच मदत केलेली आहे, परंतु आपण सगळेजण या कार्यकर्त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशी माझी भावना आहे. आणि त्याची म वृद्ध आई आहे, त्याचा लहान भाऊ आहे आणि सर्व कुटुंब एकत्रितरित्या आहे आणि म्हणून या कुटुंबाच्या पाठीशी आपण उभं राहा उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून या पासबुकाचं आणि अकाउंट नंबरही मी या मेसेजसोबत टाकतो आहे. आपणा सर्वांना माझी विनंती आहे की या कुटुंबाला निश्चितपणे आपण मदत करावी. मनोज सोनीच्या त्यांनी केलेल्या कार्याकरता आपण सगळं सर्वजण एकजूट होऊया.
Vidarbha news bureau, Amravati.